अलंकापुरी पुण्यभूमी पवित्र, तिथे नांदितो ज्ञानराजा सुपात्र. तया आठविता घडे महापुण्य राशी. नमस्कार माझा श्री सद्गुरु ज्ञानेश्वरा. नमस्कार माझा श्री सद्गुरु बाळू मामांच्या चरणाशी. देवी संतोषगिरीचा वरदास आमच्या शिरावर, मारडिंबाड्या थापतू तुझ्या गजा ढोलावर. उंबरान मांडले हो, उंबरान मांडले का, उंबरान मांडले हो, गड्या उंबरान मांडले का. राहिल्या जाग्याला हो, गड्या राहिल्या जाग्याला का, तुम्ही कुणाला हो, गड्या तुम्ही कुणाला का. माझ्या गावाला विठ्ठला, माझ्या गावाला पांढरीच्या देवाला हो, पांढरीच्या धन्याला हो, गड्या विठ्ठल देवाला. तुझ्या तुझ्या गुरुला हो, गड्या तुझ्या तुझ्या गुरुला, आवडे बसायला हो, गड्या पाठीवर राहायला.
चरण वंदून गुरु चरण वंदून जातो माझ्या मार्गाला. योगाला हो देव भोळ्या राजाला. या फुलाला या फुलाला माझा विठ्ठल या विठ्ठलाचा कुर्मदास नावाचा, कुर्मदास नावाचा, हाता पायाचा, हाता पायाचा, विठ्ठलाच्या नावाला लागला भरा.
वीर पैठण
आपल्या नंबर फक्त किती मिनिटं आहे?
अर्धा तास.
अर्धा तास आहे.
होय, धावायची.
त्यात आपल्या असली कला कोण? तर बाबा रे, पहिल्या सतयुगाला देव भोळ्या राजाला त्या पैठणपूर गावाला एक ब्राह्मण पुत्र मातुर त्याच वेळेला
वीर असायला बरं का, विचार केला मनाला विठ्ठलाचा भक्त असायला.
बाबा रे हात पाय नव्हतं त्या भक्ताला, पण निश्चय घेता मनाचा जायाच म्हणला पंढरपुराला.
वीर विचार केला मनाला स्वतः मात्र त्या जाग्याला. गुरुदासाने विचार केला मनाला काय लागला ता करायला.
बाबा रे जशी देवाची कृपा तशी आई कृपा कृपा सुद्धा मनावर.
होय,
बाबा रे विचार केला, नरदेह दिला देवानं तुला, बा बाबा जा निघून म्हणली तू पंढरपुराला.
म्हणून विचार केला मनाला त्या जाग्याला.
सार्थक होईल नर जन्माच अर्धरोनिया संत अर आई बापाची सेवा केल्यावर भेटेल पांडुरंग. आई बापाची सेवा केल्यावर भेटेल पांडुरंग. बापाची सेवा केल्यावर भेटेल पांडुरंग. आई बापाची सेवा केल्यावर. काका, ही गोष्ट फक्त मनापुरती आहे.
हा
जोपर्यंत मला आज वीस वर्ष होत नाही तोपर्यंत आई आहे. आणि वीस वर्ष झाल्यानंतर लग्न झालं की मुलगा काय म्हणतोय, खरंय नाही?
आ- पुन्हा बायको. होय.
अरे बायको मिळाली जरी पोळी मधाची, बायको मिळाली जरी पोळी मधाची, अरे आठवण ठेवावी त्या आईच्या दुधाची, आठवण ठेवावी रे आईच्या दुधाची. खांद्यावर खेळलास वेड्या, अरे दिन रात मांडीवर लोळलास वेड्या, अशी घडी नाही रे पुन्हा जन्माची, आठवण ठेवावी त्या आईच्या दुधाची, आठवण ठेवावी आईच्या दुधाची. म्हातारपणी त्यांना लोटू नको दूर, अरे रोज रोज वाटेल त्यांच्या जीवा हुर हुर, भाषा नको आता उन्या दुन्याची, अरे आठवण ठेवावी त्या आईच्या दुधाची, ठेवावी आईच्या दुधाची. सांगली जिल्ह्यामध्ये कुंडल आमचं गाव आणि मेवण मेवण गातो आम्ही अशोक उमेश नाव, कृपा आमच्यावर त्या बिरू देवाची, अरे आठवण ठेवावी हो आईच्या दुधाची, आठवण ठेवावी हो आईच्या दुधाची.
हातपाय नव्हतं भक्ताला मनाचा निश्चय केला, जायचं म्हणला पंढरपुराला.
कुर्मदासाने विचार केला मनाला स्वतः मात्र त्या जाग्याला काही जरी झालं तर आपण जायचं पंढरपूरला म्हणून विचार केला मनाला.
बाबा रे छंद लागला देवाचा, विचार केला मनाला. काय केलं माहित आहे का?
हा
नुसतं गावात कीर्तन ऐकलं, त्याच्या मनात पांडुरंग बसला आणि विचार केला त्याच वेळेला.
कीर्तन म्हणून विचार केला मनाला स्वतः मात्र कुर्मदासाने त्या ठिकाण्याला.
अरे सकाळच्या पाड्याला सकाळच्या गड्या पाड्याला हाता पायाचा हो दया. ह्या मनाचा विचार केला, हातपाय नाही आपल्याला, बोजा बिस्तारा घ्यायचा कसा, जाता आपल्याला खायचं काय, पण निश्चय मनात होता त्याच टायमाला.
होय, म्हणून कुर्मदासाने विचार केला मनाला त्या ठिकाणाला स्वतः गावाच्या बाहेर पडलेला असायला.
बाबा रे सरकत सरकत एका कुठं निघून होता काका मातूच्या पहिल्या सती योगाला.
जर गावाच्या बाहेर बाजूला निघून गेलेला असायला विचार केला मनाला ते पुढे पडलं ते कुणाला.
बाबा रे निघून गेला गावाच्या बाहेरल्या बाजूला, मंदिर होतं मारुतीच. विचार मनात गेला, पहिला मुक्काम करू म्हणे मारुतीच्या रावळाला.
म्हणून कुर्मदासाने विचार केला मनाला स्वतः मात्र त्या जाग्याला निघून थांबलेला जाऊन असायला त्या मारुतीच्या.
अरे मारुतीच्या रावळाला, मारुतीच्या रावळाला, पंढरीच्या नाथाचा देवावयाच्या या भगताचा. एका भगताचा बाबाला गावा बाहेरल्या बाजूला, गावाच्या बाहेरल्या बाजूला. मारुतीच्या रावणाला, मारुतीच्या रावणाला, मारुतीच्या रावणाला या बाबा
म्हणून विचार केला मनाला निघून गेलता स्वतः मात्र गावाच्या बाहेरल्या बाजूला मारुतीच्या रावळाला निघून गेलेला असायला.
म्हणला आपला पाय जरी नसलं वचन गेलं आपल्याला देवाला जायचं तर माग नाही म्हणला घ्यायचं, सरक सरक निघून गेला गावा बाहेर या बाजूला.
म्हणून कुर्मदासाने विचार केला मनाला स्वतः मात्र त्या जाग्याला.
हे जर काका कारण सांग का, पूर्वी माणसं अशी एक वचनी रामागत एक वचनी एक बाणी एक पत्नी माणसं होती.
होय
आता मग ठेसला बदललंय की नाही?
बदलतया हॅलो
अरे असं नव्हतं पहिले, पहिलं असं नव्हतं, असं नव्हतं पहिले.
मग कसं होत?
अरे असं का घडत या उन्हाळ्यात गरजून पाऊस पडतो या, उन्हाळ्यात गरजून पाऊस पडतो या. उन्हाळ्यात गरजून पाऊस पडतो या, उन्हाळ्यात गरजून पाऊस पडतो या. बदललाय जमाना, आता पोरगा पोरगी नीट ओळखना. वा काका वागते का?
काय ओळखतो खरंय.
खरा खोटा आहे? अहो बदलाय जमाना, पोरगा पोरगी नीट ओळखना. टीव्ही वरच नाटक पाहुनी नाचू लागली तरणी म्हातारी.
ए बघण्या
अहो आता पावसाने तिच्या घडी पाण्याविना पीक करपू लागली.
आताच पर्याय नाही चौकडी.
नोकरी पायी पोराच, नोकरी पायी पोराच लगीन मोडतया, कानावर मोबाईल एकटच हसतया. पावसाळ्यात कडाक्यात पावसाळ्यात कडाक्यात
काय सुद्धा हात नाही ती पाय नाही ती.
पोटाला खायला काय नव्हतं. बाबाने कोळे पडलं त्या पंढरीच्या पांडुरंगाला. माझ्या पण भक्ताला गावाच्या बाहेरल्या बाजूला ही सेवा मला आपणच करायला पाहिजे. पण कोड पडलं भक्ताला त्याच टायमाला.
म्हणून विचार केला म्हणाला विठ्ठल त्या जाग्याला पंढरपूर सोडून दिलं त्या ठिकाणाला.
बाबा रे हात जोडला, हात नाही ती म्हणून काय केलं, मुखात काय म्हणला त्या पांडुरंगाला,
होय वेळ काय आता स्वतः मात्र पांडुरंगाचं नाव याला.
पांडुरंगा पांडुरंगा मी पतंग तुझ्या हाती धागा, मी पतंग तुझ्या हाती धागा, पतंग तुझ्या हाती धागा, मी पतंग तुझ्या हाती धागा. टाळविण्याचा तुमचा मान, टाळविण्याचा तुमचा मान, पांडुरंगा पांडुरंगा मी पतंग तुझ्या हाती धागा, मी पतंग तुझ्या हाती धागा. धावा केला त्या पांडुरंगाचा. बाबा रे चिंता पडली पंढरीच्या नाथाला, भक्ताच्या बाहेर गेलं पाहिजे म्हणला त्या पैठणपूर गावाला.
म्हणून विचार केला मनाला विठ्ठल त्या ठिकाणाला स्वतः मात्र त्या जाग्याला निघून आलेला असायला बरं का भक्ताच्या जवळल्या बाजूला.
जर आपण आता असं जर गेलो भक्त म्हणा ओळखल आपल्याला. कोड पडलं त्या पंढरीच्या पांडुरंगाला काय केलं बाबा, कपडाचं गाठोड बांधलं, पाठीवर टाकलं आणि काय सांगितलं, आपण कपडा व्यापारी आहे असं सांगू म्हणला त्या भक्ताला.
म्हणून स्वतः मात्र विठ्ठल निघून आलेला असायला विचार केला मनाला विठ्ठल काय झाला सांगायला.
अरे देव या लागला बोलायला बेगा, तुझा हाता पायाचा, तुझा हाता पायाचा. माझ्या माझ्या दासाला तुझा माझ्या दासाला. तुझं नाव सांगावे, अरे तुझं नाव सांगावे. देवा ओ देवा पंढरीनाथा, हात मी तुम्हा जोडितो, देवा पाया तुमच्या मी पडितो. काय झालं?
जर विचार केला मनाला विठ्ठल त्या ठिकाणाला निघून आलेला असायला बरं का.
जर आपली ओळख सांगावी कळ मला याला. खांद्यावर कपडाचं काका गाठोडं टाकलं आणि देव मंदिरात शिरला आणि काय म्हणतो, बाबा कुणाचा कोण आहे नाव सांग मला, हातपाय नाही तुला येण्याचं करणं पाहिजे म्हणला सांगायला.
म्हणून विठ्ठलाला स्वतः कुर्मदासाला विचारायला कुर्मदास काय म्हणतो विठ्ठला त्या जाग्याला.
हे मी चालूय म्हणला पंढरीच्या आषाढी वारीला, म्हणून कोडे पडलं पंढरीच्या नाथाला, देव गाला ठासला त्याच वेळेला.
देवाने विचार केला म्हणाला स्वतः मात्र त्या जाग्याला.
देवानं विचार केला, बाबा रे मी पण जातोय म्हणला पंढरपुराला, माझा व्यवसाय कशाचा कपडाचा, चल माझ्या सतीनं म्हणला पंढरपुराला.
म्हणून विठ्ठलाला कुर्मदासाला सांगायला आलं स्वतः कुर्मदासाला त्या ठिकाणाला.
बोलाया लाया सांगायला लागेला, बोलायला लागेला, सांगावयाला लागला. संगत सोबत देतो तुला, संगत सोबत देतो तुला. हाता पायाचा नावाचा.